आज पहिल्यांदा आपण त्रिकोण हे प्रकरण बघतो आणि या त्रिकोण प्रकरणामध्ये एक ऍक्टिव्हिटी आपण पहिल्यांदा करणार आहोत. ऍक्टिव्हिटीमध्ये काय करायचं आहे, तुमच्याकडे जे पुठ्ठे आहेत त्या पुठ्ठ्याला आपण एक पहिल्यांदा त्रिकोण काढणार आहोत. कशा पद्धतीने कोणतीही बाजू न मोजता एक मोठा त्रिकोण आपल्या वहीमध्ये आपण काढणार आहोत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की कंपास, समजा या बिंदूला ए नाव दिलं, याला बी नाव दिलंय मी, इथे सी नाव दिलं, तर कंपासमध्ये एक ठराविक अंतर घेणार आहोत आपण आणि ते ठराविक अंतर घेतल्यानंतर प्रत्येक बिंदूपासून एक कंस, तीन कंस टाकणार आहोत. एक ए पासून एक कंस टाकणार आहोत या पद्धतीने. बघा आता माझ्याकडे एक कंपास आहे, तर कंपास आहे मी एक ठराविक अंतर घेतोय, कंपास टोक ए वर ठेवलाय, एक ए बिंदूतून एक कंस टाकतोय मी, तेवढ्याच मापाचा कंस बी बिंदूतून आपण टाकणार आहोत, अंतर न बदलता, आणि तेवढंच अंतर घेऊन सी बिंदूपासून आपण एक कंस टाकणार आहोत. समजले एक क्रिया? सगळ्यांनी सुरुवात करा करायला. त्रिकोण काढल्यानंतर वरती कंस टाकायचे आहेत आपल्याला. पहिल्यांदा फक्त त्रिकोण कापा आणि मग मला तो दाखवा, आणि तो त्रिकोण कापून झाल्यानंतर मला दाखवल्यानंतर आपण एक कंस कापायला सुरुवात करा. पहिल्यांदा त्रिकोण कापायला सुरुवात करा. आता आपण त्रिकोण कापलेला आहे, तो त्रिकोण सगळ्यांना हातामध्ये दाखवा. बघा आपण जो कापलेला त्रिकोण आहे तो फक्त वरती आहे. Very good. आता आपण काय करणार आहोत, जे तीन कंस आहेत ते तीन कंस जे आपण काढलेले आहेत या ठिकाणी जे मी दाखवले तुम्हाला फळ्यावर, ते तिन्ही कंस ए पासून, बी पासून आणि सी पासून ते जिथे कंस टाकले तिथे कापायला सुरुवात करा. ते तीनही कंस ज्या रेषेवर आहेत त्या रेषेवर बरोबर कापायचे आहे. जिथे आपण कंस टाकलेला आहे त्या कंसावर आपण कापणार आहोत.
या ठिकाणी आपण समजा हा क्रमांक 1 चा आहे कोन, हा क्रमांक 2 चा कोन आहे आणि हा क्रमांक 3 चा कोन आहे. आता एक काम करूया आपण, हे तीनही जे कोन कापलेले आहेत, आपण तिन्ही कोन कापलेले आहेत, हे तीनही कोन 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर या बाजूने एकमेकांशी जोडूया आणि कोणती आकृती तयार होते ते आपल्या बेंचवर त्या पद्धतीने तिन्ही ठेवा आणि कोणती आकृती तयार होते त्याचं निरीक्षण करूया. आपण हे तिन्ही जे कंस आहेत हे तिन्ही जोडले आणि तिन्ही जोडल्यामुळे कोणत्या पद्धतीची आकृती तयार झाली आहे? म्हणजे आपल्या एक लक्षात येईल की त्रिकोणाचे तीन कोन आपण एकत्र जोडले तर काय तयार होत आहे?
अर्धवर्तुळ.
मग मला सांगा, त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असेल?
180.
लक्षात आलं सगळ्यांना? हे आपण ऍक्टिव्हिटी म्हणून बघितली. आता प्रत्यक्ष आपल्या पुस्तकात त्याचं प्रमेय पण आपल्याला दिलेलं आहे.